नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी.
आज हिंदूंची मंदिरं सरकार ताब्यात घेत आहे आणि त्या ठिकाणी प्रचंड प्रमाणात मोठे घोटाळे होत आहेत, भ्रष्टाचार चालू आहे. Handu janjagruti samitee मंदिर सरकारीकरण मुक्त करण्याच्या दृष्टिकोनातून आंदोलन करत आहे आणि या संदर्भात आज मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने एक मोठा निकाल दिला. हा निकाल तुळजापूर या ठिकाणी जो झालेला प्रचंड प्रमाणामध्ये दानपेटीचा घोटाळा होता, जवळपास साडेआठ कोटी रुपयांचा घोटाळा होता. या घोटाळ्यामध्ये जे दोषी होते त्यांच्या संदर्भामध्ये दोन हजार सतरा मध्ये चौकशी अहवाल सादर झाला, परंतु आजपर्यंत त्यावरती कारवाई झाली नाही. म्हणून हिंदू जनजागृती समितीने या संदर्भात दाद मागण्यासाठी या औरंगाबाद उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली. या दृष्टिकोनातून आज मुंबई उच्च न्यायालयाने हे स्पष्टपणे म्हटलेलं आहे की सरकारी अधिकारी आहेत म्हणून त्यांना वेगळं सोडता येणार नाही आणि म्हणून या प्रकरणामध्ये गुंतलेल्या सोळा जणांवरती तात्काळ गुन्हे नोंदवले पाहिजे आणि या प्रकरणाचा पुढचा तपास हा पोलीस अधीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्याने करायचा आहे. महाराष्ट्रातल्या सर्व तुळजाभवानीच्या भक्तांना, देवी भक्तांना दिलासा देणारा हा न्याय आहे आणि या माध्यमातून हे स्पष्ट झालेलं आहे की अशा प्रकारे कोणीही आमच्या मंदिरात जर भ्रष्टाचार करत असेल तर त्याला Handu janjagruti samitee सोडणार नाही, त्याच्यावरती निश्चितपणे आम्ही कारवाई करू.